मुंबईजवळील कल्याण येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हिंदी मराठी भाषेवरून झालेल्या वादात एका कॉलेज विद्यार्थ्याने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत विद्यार्थ्याची ओळख अर्णव खैरे अशी झाली आहे. या प्रकरणी कल्याणच्या कोळसेवाडी पोलिसांनी एडीआर दाखल करून तपास सुरू केला आहे. लोकल ट्रेनमध्ये प्रवास करताना काही लोकांनी मराठी न बोलल्यामुळे अर्णवची मारहाण केली होती. मृत युवक कल्याण पूर्वेतील तिसगाव नाका परिसरात राहत होता. मिळालेल्या माहितीनुसार मुलुंड येथे कॉलेजला जात असताना ट्रेनमध्ये धक्का बसला. त्यातून हिंदी मराठी बोलण्यावरून वाद झाला. वाद वाढल्यावर चार पाच जणांनी अर्णव खैरेला बेदम मारहाण केली. या मारहाणीमुळे मानसिक तणावात गेलेल्या अर्णवने घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. कोळसेवाडी पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून एडीआर नोंदवली आहे. अर्णव खैरेचे वडील जितेंद्र खैरे यांनी माध्यमांशी बोलताना घटनेची माहिती दिली. माझा मुलगा अर्णव नेहमीप्रमाणे कॉलेजसाठी निघाला होता. सकाळच्या ट्रेनमध्ये खूप झटके बसत होते, त्यामुळे भाई थोडं पुढे चाल का, अजूनही झटके बसत आहेत, असं अर्णवने एका हिंदी बोलणाऱ्या मुलाला सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या प्रवाशाने थेट अर्णवच्या कानशिलात थप्पड मारली. तू मराठीत बोलू शकत नाहीस, तुला मराठी बोलायला लाज वाटते का? माझा मुलगा घाबरून मला हे सांगत होता, असे जितेंद्र खैरे म्हणाले. ट्रेनमधील एका ग्रुपने केवळ अर्णवला मारहाण केली नाही तर त्याला धमकावलंही. अर्णवला मुलुंडला उतरायचे होते, पण तो भांडण वाढू नये म्हणून ठाणे येथे उतरला, अशी माहिती त्याच्या वडिलांनी दिली. माझा मुलगा गेला, पण अशा घटना पुन्हा घडू नयेत, भाषेवरून कोणताही वाद होऊ नये, असेही ते पुढे म्हणाले. सध्या विद्यार्थ्याच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी एडीआर दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे.
कोळशेवाड़ी पुलिस स्टेशन में एक एडीआर दाखिल हुआ है और उसकी हकीकत ऐसी है कि एक अर्नव खैरे करके लड़का है उन्नीस साल का, उनका ट्रेन में जाते वक्त कोई लड़कों से झगड़ा हो गया था, ऐसी खबर उनके पिताजी ने दी है। और वो झगड़े का उसको टेंशन आया, मानसिक तनाव में था और उस वजह से घर में आके उसने सीलिंग फैन को ये लगा के आत्महत्या की है। ऐसी खबर मिलने की वजह से हमने वो एडीआर दाखिल किया है और उसकी आगे की तहकीकात इन्वेस्टिगेशन हमारी महिला पुलिस अधिकारी है तोड़कर, ये सीनियर इंस्पेक्टर गुरु कोळशेवाड़ी इनके मार्गदर्शन में कर रहे हैं।
सर, माझा मुलगा अर्णव खैरे नेहमीप्रमाणे कॉलेजला जायला निघाला. सकाळी एक इथे त्याचा फर्स्ट क्लासचा पास असतो, तो पास संपला होता म्हणून त्याने सेकंड क्लासचं तिकीट घेतलं आणि सेकंड क्लासचं तिकीट घेऊन तो जनरल डब्यातून प्रवास करत होता. प्रवास करताना पुढे प्रवास चालू झाला त्याचा कल्याणवरून आणि मग त्याच्या पुढे एक हिंदी भाषिक मुलगा होता, समोर एक हिंदी भाषिक व्यक्ती होती. त्या हिंदी भाषिक व्यक्तीला त्याने त्याचा प्रेशर येत होता त्याच्यावर, असा ट्रेनमध्ये जशी धक्काबुक्की लागते ना तसं धक्का लागत होता, म्हणून त्याला तो हिंदीतून म्हणाला की भाई थोडा आप मेरे पे प्रेशर आ रहा है, थोडा आप आगे धक्का दो. तर त्याने बाजूची लोकं होती ना, त्यांनी त्याला कानाखाली वगैरे मारलं आणि त्याला सांगितलं की तुला म-, मराठी बोलायला लाज वाटते का? तो म्हणतो अरे मी मराठीच आहे. तो म्हणतो नाही मराठी असं तर तुला मराठी बोलायला लाज वाटते का? त्याला मा-, मारहाण केली आणि त्याच्या तो म्हणाला मला नंतर म्हणाला की मी म्हटलं तू, तू अजून काय त्यांना बोलला काय, म्हणजे वाद वाढवला. मी बोलतो पप्पा मी काय माझी शिकवणच आहे माझ्या मुलांना की बाबा तुम्ही असं कुठे आता प्रवास करतोय तर असं काय कोणाशी भांडण बिंडण करायचं नाही. आपण एक सर्वसामान्य घरातले माणसं आहेत आणि आपल्याला असं काय जमणार नाही. आपल्या मागे कुठली पॉलिटिकल पार्टी नाही, आपल्या कुठल्या पॉलिटिकल कुठली शक्ती नाही आपल्या मागे, त्यामुळे अशा वादामध्ये जायचं नाही. आणि मी स्वतः ह्या मारामारीचा किंवा याच्यामधला मी तसा प्रवृत्तीचा मी नाही आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या मागे पण अशा येणार नाही की तुम्ही कोणाशी भांडण केलं तर मी तिथे तिथपर्यंत तुमच्या भांडणाला म्हणजे मी सपोर्ट करायला येईल असं मी काही करायला येणार नाही. त्यामुळे तुम
अर्णवने तुम्हाला फोन करून या घटनेची माहिती दिली का?
मला अर्णवनी घरी आल्यानंतर मी आमचे कसं असतं, माझा मुलगा जेव्हा कॉलेजला निघतो ना तेव्हा मी त्याला निघाल्यानंतर कॉलेजला पोचला काय, निघाला काय, घरी येईपर्यंत त्याचा फोन चालू असतो. त्या दिवशी पण तसंच आम्ही नित्यनियमाप्रमाणे आमचा फोन चालू होता. त्यांनी नंतर मला निघताना सांगितलं की पप्पा माझ्या पोटात मळमळत आहे म्हणून मी घरी चाललो आहे. मग घरी जाताना ग-, मी म्हटलं ठीक आहे, माझी प्रॅक्टिकल. त्यांनी मला तसा मॅसेज केला की पप्पा म-, म-, मला मळमळत आहे पोटामध्ये म्हणून मी आता घरी जातो आहे, प्रॅक्टिकल आटपून मी अर्धं कॉलेज सोडून मी घरी जातो आहे. आणि मग घरी आल्यानंतर मी त्याला ठीक आहे म्हटलं, आज नेहमीप्रमाणे तो कल्याण स्टेशनला उतरला आणि मला फोन केला की मी पप्पा उतरलो म्हणून. मी म्हटलं ठीक आहे, आता घरी गेल्यावर फोन कर. म्हणजे माझं लक्ष असं आहे की आपली मुलं उतरली म्हणून इकडे तिकडे जायला नको ना, असं मी आम्ही एक संस्कार.
मारहाणीची मारहाणीची काही माहिती
नंतर मग तेच सांगतो मी, त्यांनी नंतर आहे ना पुढे घरी आला आणि मी घरी पोहोचल्यावर मला सांगितलं की पप्पा मी घरी आलो. मी म्हटलं ठीक आहे. नंतर मग त्यांनी पंधरा वीस मिनिटांनी एक दहा पंधरा मिनिटांनी पुन्हा त्यांनी मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पप्पा मला ना ट्रेनमध्ये असं असं मारलं म्हणून.
या प्रकरणी काय
आणि तो म्हणाला की मी, मी म्हणालो की तू घाबरू नकोस, आपण पाहिजे तर त्यांना विचारू, आपण उद्या रेल्वेचे पोलीस घेऊ आणि पोलिसांना घेऊन त्या डब्यामध्ये जाऊ असं त्यांना सांगितलं. तर तो म्हणाला की पप्पा, मी म्हणालो किती लोक होती, काय कसं केलं, तर ते म्हणाले, तो म्हणाला की पप्पा ते लोक बरेच होते आणि माझ्यासारखे सारखे अंगावर येत होते आणि त्याला सायनसचा प्रॉब्लेम पण होता, त्यांनी मास्क लावला होता, तर त्याचा मास्क मला, मला म्हणाला की पप्पा माझा मास्क पण फाडून टाकला.
या प्रकरणी काय तुम्ही तक्रार वगैरे दिली का?
आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनला तक्रार केली आहे आणि ते इन्व्हेस्टिगेशन कशी, माझा भरोसा आहे आपल्या यंत्रणेवर, ते नक्कीच.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची मागणी अशीच आहे की माझ्या मुलांना ज्यांनी त्रास दिला आणि हे करण्यास ज्यांनी परावृत्त केलं तर त्यांना शोधून काढून आणि शोधून काढावं आणि जे काय नि-, राजका आपला सरकारच्या नियमानुसार जे काय त्यांना काय करायचं असेल ते शिक्षा जे काय असेल ते त्यांनी करावं.
शिक्षा व्हावी.
फक्त माझा मॅ-, शिक्षा होण्यापेक्षा मला असं वाटतं की माझा मुलगा तर गेलाच आहे, माझा मुलगा गेला, दुसऱ्यांबरोबर असं काय व्हायला नको, म्हणून एवढीच माझी आशा आहे आणि एवढीच इच्छा आहे माझी.